वैष्णवीच्या आत्महत्येनंतर फरार झालेला तिचा सासरा rajendra hagwane आणि दीर sushil hagwane यांनी सात दिवस अनेक ठिकाणी आसरा घेतला. त्या सगळ्या ठिकाणांना ABP Majhaनं भेट देऊन आढावा घेतला. दुसरीकडे या हगवणे प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्त्या anjali damani यांनी राज्याचे कारागृह पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकरांवर गंभीर आरोप केले. पाहूया त्याबाबतचा हा special report.
वैष्णवी हगवणेच्या हुंडाबळीनंतर सासरा राजेंद्र आणि दीर सुशील pune satara ते कर्नाटकपर्यंत पळत होते. satara जिल्ह्यातल्या पुसे गावात अमोल जाधवांच्या शेतात ते दोघे थांबले होते. अमोल जाधवांकडे हगवणेंचे शर्यतीचे बैल सांभाळायला असतात. त्या ओळखीतून rajendra hagwane तिथं थांबला होता.
हे इथं आले होते, दहा पंधरा मिनिट थांबले. आमचे आंबे वगैरे उतरायला चालले होते, हे इथं थांबले, एकटेच आले होते. काय म्हणजे काय बोलले नाहीत, काय नाही. पाऊस बी येत होता, थांबले, निघून गेले. त्याच्यानंतर काय आपल्याला काय म्हणजे कुठे गेले काय आपल्याला माहीत नाही. ही बैलगाडी क्षेत्रामुळे आमचा चुलत भाव आहे, चुलत भावामुळे ओळख होती फक्त. एकोणीस तारखेला ते आले होते, साडेचार पाच वाजता इथं आले असतील. एक दहा ते पंधरा मिनिटं थांबले आणि इथून ते निघून गेले परत.
नाही, आम्हाला माहितीच नव्हतं. आम्हाला कळालं दुसऱ्या दिवशी, म्हणजे थोडासा अंदाज आला की हे घाबरलेत का काय. जेव्हा आम्ही जराशी चौकशी करायला सुरुवात केली त्यानंतर आम्हाला कळत गेलं.
वडगाव मावळमधील शिरोली चांदोली गावचे सरपंच बंडू फाटकांच्या फार्म हाऊसवर हगवणे पितापुत्रांनी मुक्काम केला.
दहा ते अठरा मी घर सोडलेलं नाही आहे, मी घरामध्येच होतो. आणि तेराचं लग्न झाल्यावर माझ्या मुलाची सत्यनारायणाची पूजा होती. त्या पूजे दिवशी बंडोपंत भेगडेंचा मला फोन आला होता की rajendra hagwaneला तुम्हाला बोलायचं आहे. तर ते बोलले की आम्ही तुमच्या फार्म हाऊसवर जाऊ का? मग मला काय या गोष्टीची काही ग-, कल्पना नव्हती की यांनी असं काही कृत्य केलेले. की मी पण फार बिझी असल्या कारणाने माझ्या घरी पाहुणे रावणे होते आणि त्या ह्याच्यात मला जास्त बंडोबांशी किंवा rajendra hagwaneशी बोलता नाही आलं.
त्यानंतर rajendra hagwane karnatakaतल्या कागनोळीत पोहोचला. maharashtra आणि karnataka सीमेवरील हेरिटेज रिसॉर्टमध्ये rajendra hagwane आणि त्याचे दोन साथीदार थांबले होते.
वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील वैष्णवी यांचा सासरा rajendra hagwane हा कोल्हापूर आणि अ, karnataka या सीमेवर असलेल्या हेरिटेज रिसॉर्ट याच ठिकाणी थांबला होता. जवळपास एकोणीस तारखेच्या मध्यरात्री एक वाजता ते या ठिकाणी आले होते. rajendra hagwane याच्याबरोबर आणखी दोन मित्र आहेत, ते त्याचे या ठिकाणी थांबले होते. या रिसॉर्टचं बुकिंग आहे ते karnatakaतील माजी मंत्री virakumar patil यांचे जे चिरंजीव आहेत preetam patil त्यांच्या नावाने केलेलं आहे. फक्त रात्री या ठिकाणी झोपण्यासाठी ते तिघजण येत होते आणि सगळं जेवणाचे असेल किंवा, अ, सगळी जी व्यवस्था आहे ती virakumar patil यांचे जे चिरंजीव आहेत preetam patil ते या ठिकाणी, अ, करताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत.
आमच्याकडे प्रीतम पाटीलचं बुकिंग होतं एकवीस तारखेला संध्याकाळचं.
त्याच्याबरोबर दोघं तिघं जण होते, दोघं जण होते आणि घरचा कार्यक्रम आहे म्हणून बुकिंग केलेलं आमच्याकडे. जेवण त्यांच्याकडनं यायचं, प्रीतम पाटलांकडनं डब्बा यायचा. एकोणीसला आले आणि एकवीसला सकाळी गेले.
दरम्यान या प्रकरणी congress चे माजी मंत्री virakumar patil यांना विचारणा केली असता त्यांनी याबाबत आपल्याला काहीच माहिती नसल्याचं म्हटलंय. rajendra hagwane हा बंडू फाटकच्या फार्म हाऊसवर होता याची कल्पना बावधन पोलिसांनी आधीच दिल्याचा धक्कादायक खुलासा कसपटे कुटुंबियांनी केलाय.
बंडू फाटकचं फार्म हाऊस आम्ही डिटेल सांगितलं होतं की इथं आहे म्हणून आम्हाला कल्पना आहे, परंतु ते म्हटले की तिथं नाही आहे, तिथं जाऊन आले आणि आता तपासात दिसतंय की ते तिथं दोन दिवस होते. आम्ही लोकेशन सांगितलं की बंडू फाटकच्या बंगल्यावरती जवळमध्ये ते आहेत. साहेबांनी म्हटले की चौकशी केली तर तिथं नाही आहे, म्हणजे आम्हाला आणि आता तपासात ते समजते की ते तिथं खरंच होते. म्हणजे आत्मी आमची बातमी अगदी शंभर टक्के खरी होती, यालाही पुष्टी मिळते. आता थोडंसं सहकार्य करावं साहेबांनी, मागचं झालं ते जाऊ द्या, परंतु पुन्हा दुसऱ्यांदा अशी चूक होऊ नये.
दुसरीकडे वैष्णवी प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या anjali damani यांनी राज्याचे कारागृह पोलीस महानिरीक्षक dr jalinder सुपेकरांवर आरोप केले आहेत. सुपेकरांचा धाक दाखवत हगवणे कुटुंबियांनी सुनांचा छळ केल्याचा आरोप त्यांनी केलाय. सुपेकर हे वैष्णवीचा पती शशांकचे मामा आहेत. पत्रकार परिषदेत anjali damani यांनी सुपेकरांची कथित ऑडिओ क्लिप ऐकवली.
हो, काय बोलणं चालू आहे का साहेब? मीटिंग नाही संपली अजून?
ते मीटिंग चालू आहे साहेबांची आज. मी बोललोय त्यांना, थांब म्हटलं मला.
नाही नाही, त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही?
ते बंद होतं.
त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही कारण नसताना?
तुमच्या नावाचं ऐका ना, मी साहेबांना बोललो नाही अजून काय, म्हणजे फक्त सांगितलं असं असं फोन आला होता म्हणून.
माझा काही संबंध आहे त्याच्यात?
साहेबांनी मला एक पाच मिनिट थांबायला सांगितलं.
अरे पण कसं आहे, सुपेकरांच्या हातात काहीच नाही ना, विनाकारण आमचं नाव कशाला काय करतात ते?
हां, बरोबर आहे साहेब, हे सगळं मला कळतं, पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय ना.
मला.
anjali damani यांचे आरोप याआधी सुपेकरांनी फेटाळून लावलेत. वैष्णवीच्या हुंडाबळी प्रकरणी आता संपूर्ण हगवणे कुटुंब गजाआड आहे. दमानी आरोप करतात त्यानुसार त्यांना तुरुंगात व्हीआयपी ट्रीटमेंट मिळता कामा नये. हुंड्यासाठी सुनेचा बळी घेणाऱ्या हगवणेंना कठोरातली कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे. Bureau report, A B P Majha.